रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
रेनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचे तात्काळ वाटप करा. प्रहार संघटनेचे रेणा प्रकल्पात उतरून जलसमाधी आंदोलन. लातूर जिल्हा रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळी अनुदानाचे वाटप करण्यात यावे यासह अन्य विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं तालुक्यातील भंडारवाडी येथील रेणा मध्यम प्रकल्पात उतरून जलसमाधी घेण्याचं आंदोलन करण्यात आलं. अखेर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
राज्य शासनाने रेणापूर तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केला, मात्र शासनाने जाहीर केलेली दुष्काळी अनुदान अद्यापही वाटप केली नाही. परिणामी तालुक्यातील शेतकरी हातबल झालाय. दुष्काळी अनुदानासाठी शासनाने जवळपास 39 कोटी 55 लाखाच्या निधीचा प्रस्ताव पाठवण्यात आला. हा निधी प्राप्त होताच शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करण्यात येईल असं लेखी आश्वासन तहसील कार्यालयाच्या वतीनं प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलं. अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित बँक व अधिकाऱ्यांना आदेश करावे, अन्यथा रेणा मध्यम प्रकल्पात जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा रेणापूर तालुका प्रहार संघटनेच्या वतीनं 31 जानेवारी रोजी देण्यात आला होता. निवेदनाची दखल न घेतल्याने सोमवारी प्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी येण्यास सुरुवात झाली. त्यानंतर ते रेणा मध्यम प्रकल्पात उतरले. दरम्यान पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या आश्वासनानंतर जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलनात प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ राठोड, तालुका अध्यक्ष अमोल गोडभरले, जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ चौगले आदी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.